नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत माळी, मुक्काम पोस्ट किणीवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. हे आमच्या शेतामध्ये लावलेले नारळाचे झाड आहेत. लावून 3 वर्ष, 3.5 वर्ष कंप्लीट झाले आणि प्रत्येक झाडाला नारळ लागलेले आहेत आणि लहान मुलांनासुद्धा सोडता येईल, तोडता येईल खालून, एवढ्या खाली हे नारळ लागलेले आहेत आणि वर फुलोरा तशीच चालू आहे. आणि हे सगळे जे रोपं आणलेत हे कोल्हापूर जी नर्सरी आहे शाहू महाराज शाहूवाडीमधली आपली शैलेश नर्सरी आणि गोसावी सरांना कॉन्टॅक्ट करून हे रोपं आणलेले होते, म्हणजे 3 वर्षाच्या अगोदर. आत्ता नारळ लागलेले आहेत आणि इथं परत आंब्याचे झाडंसुद्धा आणलेले आहेत त्यांच्याकडून. बऱ्यापैकी म्हणजे आता पानामध्ये हे आंबे हे झाले, म्हणजे कटिंग केलेलं आहे आम्ही. म्हणजे आंब्याच्या बऱ्यापैकी व्हरायटी लावलेत, 8 ते 9 प्रकारची व्हरायटी आहेत त्यांच्याकडनं लावलेले. पेरू आहे, आंबा आहे, लिंबू आहे, काजूसुद्धा मी लावलेले आहे आमच्याकडं. आणि एकच झाडाला नाही लागलं असं, प्रत्येक झाडाला आंबे आलेत सुद्धा आलेत. आणि नारळ बी बघा तुम्ही, बांधाच्या कडेला नारळ लावलेले आहेत. एक जर आंबा बघायला गेला की एक नंबर क्वालिटीचा जो वाढलेला आहे 400, 500, 700 ग्रॅमच्या वर झालेला, अर्धा किलोच्या वर एक एक झालं आहे. आणि नारळामध्ये सुद्धा 3 प्रकारचे नारळ आहेत, orange dwarf, yellow dwarf, green dwarf. 1 ते 1.5 फुटावर नारळ चालू आहे, लहान मुलांना सुद्धा तोडता येईल. आणि ही वर्षातून 2 वेळा येणारी जात आहे, बारमाशी आंबा. खालचा आंबा मोठा होत जातोय आणि परत त्याला फुलोरे येतात आणि ह्याचा घोसानं लागणारा आंबा आहे, हे बघू शकताय तुम्ही. हे सर्व रोपं मी शैलेश नर्सरीमधून आणलेले आहेत. आणि तुम्हाला जर कुणाला बाग डेव्हलप करायचा असेल तर नक्कीच शैलेश नर्सरीला भेट द्या आणि गोसाई साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकता, कारण गोसाई साहेबांचं मार्गदर्शनाखाली मी केलेलं होतं. आणि ते 3 वर्ष मला वाटलंच नव्हतं की बाबा नारळ येईल आमच्याकडं, पण नारळ हे सक्सेस आला. म्हणजे आता बऱ्यापैकी जुने जे झाडं आहेत त्यांना काही नारळ आले नव्हते, म्हणजे 10-10 वर्ष झाल्यानंतर सुद्धा ते आता आले. हे बघा आंबे बघू शकताय, म्हणजे हा एवढा मोठा आंबा आहे, हा केसर आहे, हापूस आहे, दशेरा आहे, राजापुरी लावलेला आहे, तोतापुरी आहे, मल्लिका आहे, रत्ना आहे, सिंधू आहे, म्हणजे प्रत्येक व्हरायटीचे मी आंबा लावलेला आहे माझ्या शेतामध्ये. हे बघू शकताय, जो बांधाच्या कडेने जे मेन एंट्रन्स आहे तिथं मी हे सगळे एक 3.5 वर्ष झाले लावून आणि सगळ्या आंब्याला आंबे आलेत, नारळ आले, तुम्ही बघू शकताय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत माळी, कंपोस्ट किणीवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. ही जी नारळाची झाड आणले ही कोल्हापूर शाहूवाडी तालुका ही जी शैलेश नर्सरी इथनं ही झाड आणलेली आहे. आणि ह्या झाडाचं जर बघितलं की ह्याला हाताने असं नारळ काढता येईल. ही जी नारळ आहे हे प्रत्येक ही एकच झाड आहे नाही, जेवढं झाड लावलंय त्या प्रत्येक झाडाला नारळ लागलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सूर्यकांत माळी, मुक्काम पोस्ट किणीवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. ही जी रोपं आणलेली आहेत, आंबे, काजू, चिक्कू, फणस, नारळ, हे कोल्हापूरमधलं शैलेश नर्सरी आणि यांचं मार्गदर्शन मला भेटलं आहे गोसावी साहेबांचं. याच्यावर आता 2 वर्ष मी आंबे घरच्या घरी खाताय भेटतंय, नारळ खाण्यासाठी आहे, विकण्यासाठी आहे, पण तो विचार करत नाही आपण. पण प्रत्येकाने जर लावायचं असेल तर गोसावी सरांना कॉन्टॅक्ट केलं पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत माळी, मुक्काम पोस्ट किणीवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. ही माझ्या शेतामध्ये जे फळबाग लागवड केली आहे ते बांधावर केलेले आहे. त्याच्यामध्ये नारळ आहे, आंबा आहे, काजू आहे, चिक्कू आहे, फणस आहे, अंजीर आहे. त्यात 3 वर्षाच्या मागे जे लावलेलं आहे त्याच्यामध्ये हे पूर्ण झाडाला फळ लागलेले आहेत. म्हणजे केशरचं आहे, त्याच्यामध्ये आंब्यामध्ये 8 व्हरायटी आहेत. आता हा नारळाचं झाड आहे, नारळाच्या झाडाला पो येणं चालू आहे. त्याच्यामध्ये हा केसरचा हा आहे बारामाशी आंबा आहे, वर्षातून 2 वेळा येणारा आंबा आहे आणि हा आंबा घसाने लागतो पूर्णपणे. आता तुम्ही बघाल तर इथं बघा, पूर्ण हा बारीक आत्ता आहे, आज तारीख आहे 1 मे, 1 मे 2024. आत्ता अजून त्याला फुलोरा आहे, छोटा छोटा आंबा आहे आणि काही आंबे मोठे झालेले आहेत. आता हा नारळ बघा, हे 3-3.5 वर्ष कंप्लीट झाले या झाडाला नारळ आहे आणि हाताला लहान मुलगा काढायला एवढ्या खालच्या लेवलला हा नारळ येतोय. आणि हा केसर आंबा बघा, हा केसर आंबा आहे. आता इकडे सुद्धा हा म्हणजे दोन्ही साईडला लावलेला, बांधाच्या दोन्ही साईडला हा नारळाचं झाड आहे. प्रत्येक नारळाच्या झाडाला नारळ आलेलं आहे. हे बघा, म्हणजे लहानच्या लहान मुलगा खालच्या खाली काढता येईल. हा नारळ बघा, म्हणजे एकच झाडाला नाही लागला, सगळ्या झाडाला नारळ आहे, त्याच्यात फुलोरा येतो आहे. हा आहे बघा, हा पेरू आहे. परत त्या लागून जे आहे केसर आंबा आहे. म्हणजे हे सर्व जे आहे रोपं ही शैलेश नर्सरी इथून आणलेले आहेत आणि त्यातल्या त्यात गोसावी साहेबांनी जे मार्गदर्शन केले त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा काम केलेलं आहे. आणि तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचं जर माहिती हवं असेल तर गोसावी सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you मित्र.